आज संपूर्ण दुसरा दिवस आशा गटप्रवर्तक पायी मोर्चाचा आणि त्यासाठी संपूर्ण या ॲम्ब्युलन्स पण तयार आहे साक्ष आणि या ठिकाणी पोलिसांच्या बंदोबस्तात या ठिकाणी रॅली सुरू आहे. फोटो घेऊया. मोठ्या संख्येने आशा गटप्रवर्तक याच्यामध्ये सहभागी आहेत. निलेश दातखिळे, भगवानराव दवणे, लाल सलाम, क्या बात है, जिंदाबाद.
राघव राजा राम
मोठ्या संख्येने आशा गटप्रवर्तक इथे सहभागी असून ही रॅली पोलीस बंदोबस्तात या ठिकाणी सुरू आहे आणि या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने आशा गटप्रवर्तक सहभागी आहेत. आशा गटप्रवर्तक मोठ्या संख्येने सहभागी असून हा दुसरा दिवस आजचा रॅलीचा पायी या ठिकाणी निघालेले आहेत. पालघर, ठाणे जिल्हा आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी मोठ्या संख्येने महाराष्ट्र शासनाने आशा गटप्रवर्तकांचा GR काढला पाहिजे, ही महत्त्वाची भूमिका आहे. मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस उद्या आहे आणि उद्या ही जनजागरण यात्रा पायी मोर्चा हा त्या ठिकाणी पोहोचणार आहे. या संपूर्ण याच्यातला हा दुसरा दिवस आहे. कॉम्रेड निलेश दातखिळे, कॉम्रेड भगवान दवणे या यात्रेमध्ये सहभागी आहेत. हे जनजागरण महाराष्ट्र सरकारने आशा गटप्रवर्तकांना 3 महिन्यापूर्वी 7,000 रुपये आशांना मोबदला वाढ, गटप्रवर्तकांना 10,000 रुपये मोबदल्याची वाढ रक्कम जाहीर केली. 2,000 रुपये दीपावलीचा बोनस जाहीर केला. मात्र अद्याप त्याची कोणत्याही प्रकारचा GR निघाला नसल्यामुळे शेवटी या कोरोना योद्ध्या पायी चालतायत आणि मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी रवाना होत आहेत. याची दखल महाराष्ट्र शासनाने घ्यावी आणि त्वरित आशा गटप्रवर्तकांचा शासन निर्णय काढावा, ही महत्त्वाची भूमिका. या मागणीसाठी हा GR आहे. उद्या महाराष्ट्रातून मोठ्या संख्येने आशा आणि गटप्रवर्तक या ठाणे इथं मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात सर्व मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवशी येऊन आशा गटप्रवर्तक साकडे घालणार आहेत. आमचा GR घेतल्याशिवाय जाणार नाही, हा निर्धार महाराष्ट्रातील 75,000 आशा, 4,000 गटप्रवर्तकांनी केलेला आहे. आणि ह्या संपूर्ण याच्यामध्ये या यात्रेत हा दुसरा दिवस. या दुसऱ्या दिवशी मोठ्या संख्येने हजारो गटप्रवर्तक, आशा वर्कर्स सहभागी आहेत. या आशांच्या मागण्या मुख्यमंत्री यांनी GR काढून, शासन निर्णय करून दिलेलं आश्वासन पाळावं. आशा ह्या कोरोना योद्ध्यांचा सन्मान हे मोबदला वाढ करून होऊ शकतो, ते करावा, अशी माफक अपेक्षा आशा गटप्रवर्तकांकडनं व्यक्त होत आहे. समोर घे, माझी प्रतिक्रिया घे, मग आपण जॉईन करू. आज हा दुसरा दिवस. महाराष्ट्रातील आशा गटप्रवर्तक आपल्या शासन निर्णय करण्याकरता शहापूर तालुक्यातून पायी निघालेले आहेत आणि उद्या मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवशी ठाणे शहरामध्ये पोहोचणार आहेत आणि त्या ठिकाणी महाराष्ट्रात जवळपास संपूर्ण महाराष्ट्रातील आशा गटप्रवर्तक मोठ्या संख्येने त्या ठिकाणी येणार आहेत आणि या पायी चालणाऱ्या सर्व आशा आणि गटप्रवर्तक ताईंना ते सलाम करणार आहेत. आणि म्हणून महाराष्ट्र शासनाने जे काही आश्वासन दिलं होतं, 7,000 रुपये मोबदला वाढ, 10,000 रुपये गटप्रवर्तकांना, 7,000 रुपये आशांना, त्याचप्रमाणे 2,000 रुपये दीपावलीचा बोनस आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा गटप्रवर्तकांना देऊ, हे आश्वासन शासनाने पाळलं पाहिजे, शासन निर्णय काढला पाहिजे, या मागण्यांचं साकडे घालणार आहेत. आणि उद्या मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय जाहीर करावा, अन्यथा त्याच ठिकाणी ठिय्या आंदोलन हे संपूर्ण राज्यभरातून आलेल्या आशा गटप्रवर्तक करणार आहेत. आज दुसऱ्या दिवशी या कोरोना योद्ध्यांना पायी चालायची वेळ महाराष्ट्र सरकारने आणली, ही अतिशय खेदाची बाब आहे. परंतु कोरोना योद्ध्यांचा सन्मान राज्य सरकारला करायचा असेल, दिलेलं आश्वासन 3 महिन्यापूर्वी संपकाळात मंजूर करावं, मागण्या पूर्ण कराव्या, ही माफक अपेक्षा आशा आणि गटप्रवर्तकांची, या महाराष्ट्रातील राज्यभरातील आशा गटप्रवर्तकांची आहे आणि म्हणून शासनाने याचा विचार करावा, अन्यथा उद्यापासूनचं आंदोलन हे भव्य दिव्य असेल, हा इशारा आम्ही आज कृती समितीच्या वतीने, NGOच्या वतीने, आयटकच्या वतीने, सिटूच्या वतीने, सर्व कृती समितीच्या घटकांच्या वतीने देत आहोत. ज्या ज्या भगिनी पायी चालतात, यापेक्षा अजून अर्धा किलोमीटरपेक्षा मोठी लाईन आपल्याला ह्या दिसते आहे आणि ह्या संपूर्ण यात्रेतून आपला आवाज पोहोचवण्याचा प्रयत्न आशा गटप्रवर्तकांचा आहे.